नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, काही मुले कमेंट करत होती की या ठिकाणी कोणत्या ठिकाणी किती मुले गैरहजर राहतात. तर अशा प्रकारची एक अपडेट समोर आलेली आहे. नाशिक वन विभागामध्ये या ठिकाणी जी कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप सुरू झालेले होते 19 तारखेपासून, तर कोणकोणती किती मुले गैरहजर राहतात आणि किती मुले हजर राहत आहेत, आजचा व्हिडिओ त्यासाठी बनवण्यात आलेला आहे. तर हा अपडेट भेटलेला आहे. तर या ठिकाणी नाशिक वनवृत्तातील ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि जशी जशी वेगवेगळ्या वनवृत्तातील माहिती भेटेल तुम्हाला नक्कीच कळवली जाईल. तर स्क्रीनवरती बघू शकता, वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023-24 कागदपत्र पडताळणीसाठी हजर उमेदवार. तर मित्रांनो, सर्वात पहिल्या दिवशी 19 तारखेला या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, एकूण या ठिकाणी 7:30च्या वेळेस, 7:30च्या या टायमिंगला 600 मुले या ठिकाणी घेतलेली होती या ठिकाणी कागदपत्र तपासणी आणि फिजिकल मॅनेजमेंटसाठी. तर 600पैकी 396 मुले हजर होती आणि 204 मुले गैरहजर होती, हे लक्षात ठेवायचे आहे. आणि 11च्या शिफ्टला 700 मुले बोलवली होती, परंतु या ठिकाणी बघू शकता 700 मुले बोलवली होती तर 457 मुले हजर होती आणि 243 मुले गैरहजर होती. तर स्क्रीनवरती बघू शकता अडीचच्या शिफ्टला 700 मुले घेतली होती, तर बघू शकता त्याच्यापैकी 460 मुले हजर आणि 240 मुले गैरहजर होती. हा आकडा या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती जर बघितला, ही संपूर्ण माहिती मी सांगितली 19 तारखेची. त्याच्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, वरती मी थोडं स्क्रॉल करत आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसून येईल. तर बघू शकता एकूण या ठिकाणी 20 तारखेला पहिल्या 7:30च्या शिफ्टला या ठिकाणी 1000 मुले घेतली होती, त्याच्यापैकी फक्त 615 मुले हजर होती आणि 385 मुले गैरहजर होती. आता 11च्या शिफ्टला एकूण 1000 मुले घेतली होती, तर 581 मुले हजर होती आणि या ठिकाणी बघू शकता 419 मुले गैरहजर होती. आणि अडीचच्या शिफ्टला एकूण 1000 मुले घेतली होती, 591 मुले हजर होती आणि 409 मुले गैरहजर होती. तर एकूण या ठिकाणी बघू शकता किती, तर 19 तारखेच्या 3 शिफ्ट आणि 20 तारखेच्या 3 शिफ्ट मिळून सर्व मिळून किती विद्यार्थी घेतले होते, तर 5000 विद्यार्थी घेतले होते. त्याच्यापैकी किती मुले 5000पैकी, तर बघू शकता 31100 मुले या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत, म्हणजे हे हजर मुले होते. आणि या ठिकाणी बघू शकता किती 5000पैकी, म्हणजे या ठिकाणी बघू शकता 1900, म्हणजेच बघू शकता 1900 म्हणजेच जवळजवळ 2000, 5000पैकी 2000 मुले गैरहजर असलेले तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे या ठिकाणी काही मुले या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला आणि मैदानी चाचणीच्या या ठिकाणी जे शारीरिक मोजमाप होत आहे त्याच्यासाठी गैरहजर राहत आहे. रोज मुले गैरहजर असल्याने या ठिकाणी गैरहजेचा या ठिकाणी जी संख्या आहे मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी कागदपत्र तपासणीसाठी जायचं आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.